निषेध असो. त्यांच्यासोबत डुप्लिकेट मामा, फसवणूक मामा देवेंद्र मामांचा सुद्धा जाहीर निषेध असो, अजित मामांचा सुद्धा जाहीर निषेध असो. चला एकनाथ मामांच्या गावाला जाऊया, रोजगार घेऊन येऊया. सोळा तीन एकोणावीस दिवस बलिदान देणाऱ्या अभिलाल देवरेकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमच्या मामांचा जाहीर निषेध, एकनाथ मामांचा जाहीर निषेध. मुख्यमंत्री पदासाठी लबाड बोलणाऱ्या आमचा एकनाथ मामा, देवेंद्र मामांचा जाहीर निषेध. लाडक्या बहिणीच्या नावाने लाडक्या बाचांना मुख्यमंत्री योजनेअंतर्गत फसवणूक करून प्रशिक्षण दिलं, सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता देऊन अकरा महिना झाल्यानंतर आम्हाला घरचा रस्ता दाखवला म्हणून मामांचा जाहीर निषेध. चला एकनाथ मामांच्या घरी जाऊया आणि रोजगार घेऊन येऊया, अन्यथा त्यांची लायकी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या वेळेस दाखवूया. चला एकनाथ मामांच्या घरी जाऊया, रोजगार घेऊन येऊया. भारतीय राज्यघटनेचा घेऊ आधार, कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीसशे तेवीस, अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न, तीनशे नऊ या कलमांचा आधार घेऊन आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीसचा कायद्यानुसार आपला रोजगार मिळवूया. एकनाथ मामांच्या गावाला जाऊया आणि त्यांनी फसवणूक केली हे जनतेला सांगूया. चला एकनाथ मामाच्या गावाला जाऊया, त्यांचा निषेध करूया. एकनाथ मामा, देवेंद्र मामा आणि अजित मामा, तुम्हाला तुमचा भाचा अभिलाल दादाकडनं जाहीर आव्हान आहे. जर तुम्ही खरंच आमचे लाडके मामा असाल तर आम्हाला तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा, अन्यथा ही काळी होंडी गळ्यात टाकून तुमचा निषेध करणारा भाचा येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या वेळेस तुम्हाला खेडापाड्यावरती फिरू देणार नाही. तुमची अवकात दाखवल्याशिवाय आम्ही तुम्हाला रस्त्यावर बसू देणार नाही, राजकारणामध्ये तुम्हाला तुमच्या खुर्चीवरती बसू देणार नाही. कारण तुम्ही फसवणूक आमची केली, आमच्या परिवाराची केली, आमच्या शेतकऱ्यांची केली, गोरगरिबांच्या मुलांची केली, याचा जबाब तुम्हाला द्यावा लागेल. एवढंच बोलतो. म्हणून प्रशिक्षणार्थी बांधवांनो, चला महाराष्ट्राच्या माझ्या लाडक्या मामाच्या घराला जाऊया, एकनाथ मामाच्या घराला जाऊया, त्यांच्या गावात जाऊन त्यांच्या घराजवळ बसूया. जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत तिथून उठू नका आणि त्यांचा त्यांनी दिला नाही तर त्यांचा निषेध करण्याची तयारी करूया. एकनाथ मामाच्या गावाला जाऊया, एकनाथ मामाच्या गावाला जाऊया. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.